तर मित्रांनो इकडे देवाचे नैवेद्य भरले जातात, पाहू शकता. अरे चप्पल घाल जा, घाल जा इकडे लय पानता आपलं. इकडे मामा नैवेद्य भरते देवाचे.
नंतर सजले कर.
नाही ते मी आता सुरुवात चालते ना थोडं थोडं. हे बघा आता फक्त आपले जे आपण नैवेद्य मिक्स केलं आहे ते भरतोय, त्याच्यानंतर अजून ह्याच्यावर खूप येणं काही बाकी आहे. ए थांब चिराग, त्याला सँडल घाल तिकडनं करते या साईडने. तर मित्रांनो आता आपण नैवेद्यावर आहे ना जे कोंबडा कापूचं मटण होतं ते आपण ठेवतो इकडे चिकन. हाच मेन मित्रांनो देवाचं मान असतं असं बघितलं तर. हे पूर्ण आपण नैवेद्य भरून झालेले आहे, पाहू शकता. हा एकदा नजारा पहा कसं मस्त आहे. पाऊस पण खूप उठला आहे आणि आता आपण चाललो आहे नैवेद्य बनवायला तिकडे. तर पण नजारा तुम्हाला दाखवण्यासाठी हा छोटंसं शॉट घेतलेला आहे, पहा कसं मस्त. तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो आज आपण आहे ना आता नैवेद्य बनवायला गेलेत माणसं पलीकडे, म्हणजे मामाच्या शेतावर आपण नैवेद्य बनवायला जाणार आहोत. पुढे माणसं गेलेले आहेत, त्यांनी नैवेद्य बहुतेक बनवलं असेल, पण जे काय आता आपल्याला दाखवता येईल ना ते आजच्या मध्ये ब्लॉगमध्ये आपण बनवून तुम्हाला दाखवणार आहोत. नैवेद्य म्हणजे मित्रांनो आहे ना, जे शेताचे राखणदार असतात ना त्यांना आपण शेतावर नैवेद्य दिला जातो, जेणेकरून म्हणजे आपण शेती करताना जे काही साप विचू कांटा जे काय असेल ते दिसू नये आणि शेतीवर आपलं जे राखणदार असतं त्याचं पूर्ण लक्ष राहावं आणि त्याचा एक मान असतो, ते आपण जिथे शेती करतो त्या शेताचा मान असतो त्या राखणदाराला, तर त्याचा नैवेद्य त्यांना बनवून द्यायचं असतं त्या देवाला. मग त्याच्यासाठी कोंबडा गोड्या गोडा नैवेद्य प्लस कडवं बोलतात, कडवं नैवेद्य, पण ते एक जे चिकन म कोंबड्याचं नैवेद्य बनवलं जातं. तर ते माणसं बनवण्यासाठी मामा आणि त्याची म्हणजे काही दुसरे मा ते बनवण्यासाठी आपली मा माणसं पुढे गेलेली आहेत. तर आता मी आता पाठवून चाललो आहे. फक्त तुम्हाला हा व्हिडिओ बनवून एवढ्याचसाठी सांगतो की आपला एक आम्ही रानामध्ये कसं निवद बनवतो आणि काय करतो ना तेही तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि निवद म्हणजे नक्की कसं असतं तेही तुम्हाला दाखवणार आहे. देवानिमित्तानं हा दुसरी गोष्ट, हा नैवेद्य आहे ना खायला खूप एकदम टेस्टी असतो, कारण हा रानामध्ये बनवलेला असतो आपण.
आणि रानातल्या नैवेद्याची किंवा जेवणाची टेस्टच खूप वेगळी असते. तुम्ही एकदा ट्राय करून पहा. पण तुम्ही कितीही केलं ना, पण जे नैवेद्य बनवतो त्याची टेस्ट आणि आपले वनभोजन जे कुठलेही टेस्ट हे खूप जमीन आसमानचा फरक असतो. नैवेद्याची एकदम टेस्ट एकदम भारी असते. तर ते तुम्हाला आम्ही दाखवूच. हे आताच्या ह्या पुढे ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल आपला नैवेद्य कसं बनतो आणि कसं काय होतं ते पुढे. चला तर पुढे कंटिन्यू पहा. पण आहे ना चालू आहे पुढे, आपण जास्त काय तुम्हाला दाखवणार, पण जे काय मध्ये झाडं बिडं काय असतील ना त्याच्याबद्दल तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. तर हा आहे ना समोर आपल्यासमोर हा धामणाचं झाड आहे. याची फुलं खायला खूप भारी लागतात. जशी कणेरी असते ना त्याच प्रकारचं फुल असतं, पण हा पिकल्यानंतर आहे ना मित्रांनो लाल फुलं होतात ह्याची. त्याच्यानंतर ना चला पुढे तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे आपल्या इकडे फणस आहेत. आपण एक एवढ्या फणसावर फक्त दोनच फणस आहेत. हे इथे दोन आहेत आणि वरती एक आहे, होऊ शकतं. चल तर चला तर पाऊस येते. निवदाच्या दिवशी पाऊस मागच्या वेळी पण काहीतरी होता ना.
बाकी वारा पाऊस होता ना.
तोंडात घेऊ काय बरं आहे, तुम्ही मिक्स करा.
नाही
करू देते.
उठून मी बसलो इथं.
टावेल घ्या आणि तुम्ही बसून द्या तिला.
टावेल कुठे? कशी नाही नेला माझा टावेल.
शंकर तो टावेल
थांब, त्याला पाणी दे.
हय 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 हात
गेल्या वर्षी कसला आंबा आला होता हा, यावर्षी आणि यावर्षी तेवढं नाही दिसत.
आलाय मग असतो.
ह्या इकडनं भरला होता गेल्या वर्षी पूर्ण.
केस तिथे
हा
आपण पुढे करतो
लिंबू पण लय आला, आता काढलंय.
दुनियाला टाकली तर
काय बाबा धर, ये ये हातात.
तर मला पाणी बिणी वासरा न्यायचं आणायचं.
चालेल.
काय होतं उभा जाशील तिकडं
ही कशाला पेटवली होती
अरे भाऊ इस्तू इजून टाकली भर भांड्या, ये भांड्या इस्तू इजून टाक.
ते फाटी पाठीवड
पेट्रोल राहू दे तर पेट्रोल काय
कशाला.
नको इथे वर वर जाईल.
आता बघा इकडे निवद बनवतोय आपण देवाचं.
बस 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 ये बस बस.
हात भाजल पळी दे तिला.
पलीकडे पलीकडे.
काहीच नाही तुला नीट धुवायला लागेल. जातात ते काय नाही होत.
भाताचं खरं आहे.
नंतर जाईल टाक.
तो होईल ना मग मॅश नरम होईल त्याच्यात.
काळा काळा लागतो सगळं.
पेटला येस तो, पेटली इकडे
नाही तुझ्या तोंडला
अरे पा इजवा दी.
पेटली होतं कुठे कुठे गेली?
पाण्याची बाटली, पाण्याची आदमी भरून
काळा काळा होतोय बघ.
उद्या रे
शंकर ते पाहिजे बॉटल ते भरले ठेवलेली.
झालं मिक्स त्याच्यात.
भात पुरा फोडाय हवा.
त्याच्यात मी आता मदत करायचा पैसे काय करू? तुझ्या बाबाने पाणी म्हणून देतो.
हा पूर्ण वाटण नसेल ना याच्यात ह्या निवदामध्ये मामा.
काय होत
काय वस्तू मामा सांगा थोडं आम्हाला माहिती, कसलं बनवता रे?
काय माती पाहिजे सांगा.
नाही कसं बनवता आपण ते मसाल्यामध्येच असतं ना.
मसाला दिसतात तिखट मीठ हळद अशी रानामध्ये दुसरं काय नाही
रानामध्ये देवाला.
तर मित्रांनो आता बघा तुम्हाला एक हे आपण आहे ना देवाचं नैवेद्य बनवतो रानामध्ये जंगलामध्ये असं.
करत.
तर याच्यामध्ये ना फक्त हा तिखट मीठ मसाला म्हणजे फक्त जे पावडर असेल ना, जसं मिरची पावडर, हळद पावडर आणि मीठ याच्यामध्येच बनवतो आपण.
तिथं खांदोशीर तिथं
याच्यामध्ये कुठला वाटण बिटण असं काहीच घेत नाही. आणि हे जंगलामध्ये आपण बनवतो मित्रांनो. हे खायला खूप भारी लागतं एकदम चव. तुम्ही कदाचित खाल्लं असेल, तुम्हीही कसं खाल्ले असेल, आणि नाहीतर नसेल खाल्लं तर असं करून बघा. पण जे आपण देवाचं बनवतो ना ते पूर्ण त्याची चव वेगळी असते आणि आपण किती बाहेर असं वैयक्तिक बनवलं तर त्याची ती टेस्ट येत नाही. हे इकडे बघा, या नैवेद्यासाठी पानं तोडतायत, फलसाची पानं आहेत ती.
ते पानं घे खालचे.
आणि हे बघा, ह्या देवासाठी बनवले हे पोले पोले आहेत.
बिगर मिठाची.
हे बघा, ह्याच्यातमध्ये मीठ नसतं, हे पण प्लेन असतात. आणि आपल्याला थोडंसं लेट झालं याला, नाही तर तुम्हाला दाखवलं असतं आपण कसे पुढे बनवतोय ते. तर हा नैवेद्यासाठी बनवलेला रस्सा आहे.
तुला रसा पाहिजे का अजून?
नको आम्हाला रसा भाताना करून दिला नाही तुम्ही.
चमन खा ना तो निवत.
आणि हा इकडे शिवा आलाय निवद खायसाठी ना शिवा?
तो रसा होत कापतो का नाही?
त्याला कशी बांध करतोय तू? अशी तोडतात.
त्यात रसा होत पाहिजे.
खा डेट नको आहे त्याला.
गरम आहे का
थोडं
म्हणून काळीच पेट कापायचं आहे.
नको तो थांब आणतो.
खा ना पटकन चला. ते गोळी होतं ते
पावसाचं वातावरण पण जाम झालेलं आहे मित्रांनो. लवकर थोड्या वेळाच पाऊस पण येईल, कारण सगळीकडे काळोख केलेला आहे, पाहू शकता.
देवाला खायचं टाकत नसतो. खाल्ल्याशिवाय तो खायला ना आपल्याला म्हणून सांगतोय.
तर मित्रांनो इकडे देवाचे नैवेद्य भरले जातात, पाहू शकता. अरे चप्पल घालजा घालजा इकडे लय पानताय आपलं. इकडे मामा नैवेद्य भरते देवाचे.
नंतर सजले कर.
नाही ते मी आता सुरुवात चालते ना थोडं थोडं. हे बघा आता फक्त आपले जे आपण नैवेद्य मिक्स केलं आहे ते भरतोय, त्याच्यानंतर अजून ह्याच्यावर खूप येणं काही बाकी आहे. ए थांब चिराग, त्याला सँडल घाल. तिकडनं आम्ही करतो या साईडने.
त्यात भात करतो ते परसातला एक आणि हे कंचा एक.
हां हां आलो दोन मिनिटं तिकडनं. बघा इकडे आपलं नैवेद्य तयार हे भरतायत वा देवाचे नैवेद्य. आणि इकडे बघा सर्व त्यांचे प्रोसेस चालू आहे पुढे काय काय करतात कोण बघूया, तुम्हाला दाखवतं. हे काय रक्त, हे ह्याचे रक्तीचं आहे ना, हे बघा हे पण दे देवाला द्यावं लागतं मित्रांनो.
हम्म.
हे जे रक्ताचं पूर्ण बनवलं आहे ते द्यावं लागतं. आणि हा इकडे कलेजी फेटा आहे तो कापून घेत आहे ते नैवेद्यावर ठेवण्यासाठीच. आणि ह्याच चुलीवर आपण आता नैवेद्य बनवलं होतं भातवर असं.
हे इकडे खायला आलेला हा एक, हा लाजरे पोरगा आहे आणि हा इकडे चिराग. हे बघा इकडे आंबे एवढे पडलेत,
शिवा
बाबू याची बारीक बारीक पानं आणले चार पाच.
ते चिराग पाण्याचे.
नाही जा पटापट पटापट नाही.
हे बघा हे सगळे पिके आंबे पडलेत. आणि हा आंब्याच्या झाडावरती आंबे यावेळेस त्याच्यावर छोटे छोटे झालेत, पण याचा कच्चा आंबा खूप चांगला लागतो खायला.
कुठे आहेत पण
आणि हा इकडे शिवा बसलाय, तो थोडासा रडत होता आता की त्याला टाकून गेला असं वाटलं. हा गुंडूराम. हे मित्रांनो मोठे आपले नैवेद्य भरून झालेत. आता हे छोटे नैवेद्य भरायचे तेव्हा कोणाचे कसले.
ते आपल्या शेताचा राखणदार असतो ना त्याचं आहे. म्हणजे मेलेल्या माणसांचं. तू लाव जा, लाव जा, लाव जा तिकडे सगळ्यांना लाव.
तर आता सर्व जेवढं काही मिक्स करून आणलेलं आहे तिकडे म मटण ते कोंबड्याचं ते प्रत्येक नैवेद्यावर ठेवते इकडे. गावाल्यानंतर मित्रांनो हीच खरी एक मज्जा असते. आणि त्यात देवाचं नैवेद्य मिळणं म्हणजे नसीबच. हे इकडे दोघेजण मस्ती करतायत.
इकडे.
शिवा काटे रुपेल शिवा संकऱ्या बस तिथं माती उडते इकडे.
बाबू राहू दे, चल फिरून घे चला. नरम झालं.
शिवा चप्पल घातलीस पुढे. तर हे बघा तुम्हाला ते एकदा जवळून दाखवतो नैवेद्य भरलेत ते. हे जे आपले माणसं गेलेले असतात ना त्यांच्या नावाने काढलेले असतं. आणि हे आपल्या इकडे देवाचे वेगळे काढलेले आहेत. पाहत राहता तुम्ही.
त्या बाबू काय आहे पिशवी?
आता हे पूर्ण तयार झालेले आहेत. आता फक्त एक देवाला नारळ द्यायचं आहे.
कोयती यांचा
हा इकडे शुभम सरोवर लावतो नैवेद्यावर. हा चिराग इकडे बघतोय साईडला. चिराग नाही शिवा शिवा.
शिवा.
जाऊ दे तुला, तुला नको जाऊ दे बाबू, जा तू त्यातला मटण आण.
शो पाठव पाठव तिकडे.
आता मटणाची ह्यांच्यावर लाव आणि मटणाची फोड आण.
हो रे, आवाज ओळखलास?
काय?
रुपा ओरडते बोलतोय.
हम्म. बाबू झाला लावून चांगला.
बघा, हे आपल्या नैवेद्याला भरून झाली सर्व आणि आता देवाला नारळ द्यायचं आहे. ते मामा म्हणतोय.
बाबू इथे दगड नाही करा
चिरक दगड आण रे.
खोबरं पडाय
ही देव काय भेटली दगड?
भेटले.
शिवाय इकडे सावलीत बस ना.
माती ती मातीच ना, त्याला मातीत उडतो
खाली पाणी पाणी ठेवा.
पान किंवा खाली बेडकावर रटत की
असेल ते त्यांना काय. मग दुसरी कोयती आणि चल घे लाव तुकडे, टाईम झाला.
जाकडच्या पत्र
झाले ते बारीक किराक ते कोयते बारीक आहे ते
आता करा तुकडे,
आमकाच मातीत पडतो त्याच्या आईला.
तो कट करेन मी. आता जे आपण नारळ फोडले ना त्याचे तुकडे प्रत्येक नैवेद्यावर ठेवायचे आहेत. त्यासाठी आपण ते नारळ काढून घेतोय त्यांना.
खडा दादाच दे काका.
तू बस इथे तुकडे कर बारीक बारीक, बस इथे खाली.
अर्जंट ठेवायला तुकडे ठेवायला
हां, तू तिकडे थांबतो नको इकडे. हे बघा, एकदा लांबून तुम्हाला दाखवतो. हे सर्व पूर्ण नैवेद्य आता झाले तयार आपलं भरून. फक्त आता खोबरं ठेवलं की देवाला त्याचं मान द्यायचं आहे पुढे. शिवा चप्पल चप्पल तिकडे बाजू. तर बघा, हे आपण खोबऱ्याचं तुकडा ठेवतो प्रत्येक नैवेद्यावर.
म्हणून तुमच्या तोंडाला पाणी नको सुटलं.
ते पाणी ऑटोमॅटिक सुटतं. असं रानातलं बघितलं ना ते पाणी ऑटोमॅटिक सुटतं तोंडाला.
भात तिला हा नाही
पडलं तुला माती. पाणीच घेऊन येते तांब्यात. त्याच्यात पाणी घेऊन ये.
आंबे आहे इथं.
बस झाले ना तेवढं.
तर मित्रांनो आता आपण निवेद्यावर आहे ना जे कोंबडा कापूचं मटण होतं ते आपण ठेवतो इकडे चिकन. हाच मेन मित्रांनो देवाचं मान असतं असं बघितलं तर. हे पूर्ण आपण नैवेद्य भरून झालेले आहे आता पाहू शकता. तर खायचं नाही आहे नैवेद्य खा देवाचं.
त्यांना बोलून सांगे ना.
थांब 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 करे थांब थांब करे थांब थांब.
ए सुशीला का या
ते बघ देवाचं नैवेद्य बघ कसं मस्त मस्त आहे. तो खाशील ना? हा
जाऊन काय
घरी ना इथे खायचं असतं, घरी नसतं खायचले.
काय करत काय
अरे मी पण इथेच खायले. अरे इथेच आहे मी, इथे बघ इथे बघ बघ.
इथं घर बांध तेव्हा इथं.
तर आपलं नैवेद्य झाले भरून आणि हे देवाचं जे काढलं होतं सर्व मानाचं वेगळं ते आपण आता देवाला ठेवूया. थांबा त्या साईडला जाऊ दे. त्याच्या बाबतीत इकडे ठेवलेले नैवेद्य देतोय मामा की त्यांना उचलायचं आहे प्रत्येकाला.
नाही, प्रत्येकाने उचला, प्रत्येकाने घ्या, स्वतः पाहिजे तर घ्या एक एक. बाबा घे खायला, चल सुरुवाती कर.
तर मित्रांनो आपण आता नैवेद्य खायची सुरुवात करायची आहे. तर आता प्रत्येक जणांनी एक एक घ्यायचं यातला जे देवासाठी काढलेलं होते त्यातलं.
अरे सांडवलास सांडवलास.
सांडवू नको सांडवू नको.
हा घे चल.
मुंगीत किती?
असू दे मुंग्या.
मुंगे काय नाही करत
ते नाही तो शिवा कसा काय खाईल?
तो, बघू आता काय करतो. एकातच घेतो. तिथे ठेव रे एखादा शिवाला. जा शिवा, जा तिथे बस, जा जा तिथे खा जा. ये चल, ये ये, तुला घेतोय.
आणि तर कधी मी टाकीतच नाही.
हा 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 मग नको खाऊ, मग ये इकडे चल.
मी दोन वेळा टाकला मी. अरे तो भातावर ना हे टाकतो हे टाकतो हे इथून बरं
असू दे असू दे असू दे. हा बघा इकडे कसं खातोय शुभम. हे बघा, हे नैवेद्य आपलं तयार पूर्ण.
टाकलं आणि परत परत टाकलं ना.
ए, पोळी पाहिजे धर.
कश कसं आहे सांगा रे सर्वांनी. जा जा तिथे खायला बस जा.
अरे मस्त धर.
हो करतो आणि भात त्याच्यात ये परत. अरे बाबू या, चला टाइम झाला.
ते शंकर कसं आहे मला सांग, सांग एकदा
मस्त आहे,
भरत तुला घे, शिवाला घे.
मोठ्यान बोल.
मस्त आहे.
ओके, हा बघा इकडे खाते. नाही तू पण सांग चिराग.
कोणाचं घर.
हा मग खा.
चांगलं आहे सांग.
अजून कोण शिवा आणि हा भरत राहिलाय ना?
आहे ना निवत
कसं आहे
आहे.
भराय पाहिजे निवत मग त्या असे भरोसे द्या असे बायक
चव कशी आहे? मस्त आहे. हा शिवा एकटाच राहिले बाकी आता. काय तुम्ही आणा पाठवून.
नंतर नेऊ आपण. आणि ह्या भात कोण खाईल त्यांना दे.
हे
बाबू भात बीत घ्या, रसा बिसा घ्या.
ए या निवत भरायला खायला.
शिवा बाजू, शिवा बाजू आता.
हो बाजू बाजू बाजू.
बाबू भात घ्या परत.
चांगलं
तर मित्रांनो आता आहे ना आपण नैवेद्य खाल्लं आणि आता आपण घरी घरी चाललो आहे.
घरी जातोय, घरी जातोय.
बघा शिवानी तुम्हाला सांगितलं आता आम्ही घरी चाललो आहे. तर बघा शिवानी घरी घेण्यासाठी आहे ना हे दोन नैवेद्य घेतले आहेत पिशवीमध्ये, एक त्याच्या वाटणीचं आणि एक घरात दिलेलं एक्स्ट्रा. शिवपकड. तर मित्रांनो हा आपण आता ब्लॉग इथेच संपवतो आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या शिवासाठी एक लाईक तर जरूरच करा. चला तर मित्रांनो आपण हा ब्लॉग इथेच संपवतो आहे. पुन्हा भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय. चल
बाबा व्हिडिओ काढा तिकडं, झाडांची झाडांची व्हिडिओ करा.
हां काढतोय तिकडे पण, हां काढतोय झाडांचे व्हिडिओ. मित्रांनो या शिवासाठी या व्हिडिओला नक्की लाईक करा. शिवा सांग सर्वांना व्हिडिओला लाईक करा
व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
आणि हां एकदा सांग परत, सांग सांग इकडे बघ, हां सांग सांग, नाही सांगत. बघा मित्रांनो शिवा सांगतोय व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर स चॅनलला सबस्क्राईब करा.